पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड पुणे सेवानिवृत्त सेवकांच्या मागणीकरिता चक्री उपोषण आणि आंदोलन पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून दहा ते सहा या वेळेत उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. दिनांक दोन एक दोन हजार पंचवीसपासून सेवानिवृत्त सेवकांच्या मागणीकरिता चक्री उपोषण आणि आंदोलन. यातील प्रमुख मागण्या: एक, एप्रिल दोन हजार सतरापासून सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना सातव्या वेतन आयोगानुसार दहा वीस तीस वेतनश्रेणी अंतिम पगारात समाविष्ट करूनच ग्रॅच्युइटीची उर्वरित रक्कम एक रकमी मिळावी. दोन, एप्रिल दोन हजार सतरा ते नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या सेवकांस सातव्या वेतन आयोगानुसार वरीलप्रमाणे वेतनश्रेणी समाविष्ट करूनच रजेचा फरक मिळावा. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वरीलप्रमाणे वेतनश्रेणी समाविष्ट करूनच उर्वरित फरकाची रक्कम एक रकमी मिळावी. श्री अशोक व्ही बालवे, श्री राजेंद्र एम मोत ओतारे, जाफरभाई जमादार, रमेश मस्के, सुरेश लिटके, शंकर विटकर, संजय म्हस्के, नंदू मोहिते, सुनील किरवे, जीवन नागरगोजे, भुजंग मरकड हे उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा, पुणे.